नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलिस भरती 2025 ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी इथे स्वागत करतो. मित्रांनो, जनरल नॉलेजमध्ये आपण सामान्य विज्ञान पाहत आहोत आणि सामान्य विज्ञानामध्ये आपण रसायनशास्त्र बघत आहोत. रसायनशास्त्रामध्ये आजचा टॉपिक आपण पाहणार आहोत आम्ल, आम्लारी आणि क्षार, acids bases and salts. मित्रांनो, जेवढे काही रासायनिक पदार्थ आपल्या आजूबाजूला सभोवती दिसतात त्यांचं वर्गीकरण आपण तीन प्रकारामध्ये करू शकता. एक आम्ल, दुसरं आम्लारी आणि तिसरं क्षार. चला मग आम्ल, आम्लारी आणि क्षार या टॉपिकवर आधारित तुमच्या आधीच्या परीक्षांना विचारलेले सगळे क्वेश्चन्स आपण वन बाय वन घेऊया. चला तर बघा पहिला क्वेश्चन काय, आम्ल पदार्थांची चव कशी असते? पहिला पर्याय आहे खारट, दुसरा पर्याय आहे आंबट, तिसरा पर्याय आहे तुरट आणि शेवटचा पर्याय आहे गोड. तर तुम्हाला सांगायचंय की आम्ल पदार्थ जे असतात किंवा ऍसिडिक जे सबस्टन्स असतात, पदार्थ असतात, त्यांची चव कशी असते? खारट असते का? नाही. बघा आंबट असते का? बघूया आपण. तुरट असते का? नाही. गोड असते का? नाही. तर बघा मित्रांनो, आम्ल पदार्थांची चव आंबट असते. लक्षात ठेवा, आम्ल पदार्थांची चव काय असते? आंबट असते. चला यानंतरचा क्वेश्चन घेऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 सगळ्यांनी बघा. ढोकळ्याचे पीठ तयार करताना ताकाचा उपयोग केला जातो कारण, म्हणजे ढोकळ्याचं पीठ जेव्हा तुम्ही तयार करता त्यामध्ये ताक टाकतात, याच्या मागचं कारण काय? पहिला पर्याय आहे ढोकळ्याला आंबट चव यावी म्हणून, दुसरा पर्याय आहे पाण्याचा वापर टाळणे अधिक फायदेशीर व्हावे म्हणून, किंवा पहा तिसरा पर्याय बघा, ताकामध्ये, त्यात म्हटलं बघा इथं, त्यात म्हणजे ताकामध्ये लॅक्टोबॅसिली असतात, त्यामुळे ढोकळ्याला जाळीदारपणा येतो म्हणून यापैकी नाही. तर बघा मित्रांनो, या चार पर्यायापैकी अचूक उत्तर द्यायचंय. तर बघा पहिला पर्याय चुकीचं उत्तर आहे, पाण्याचा वापर टाळण्यासाठी नाही. तिसरा पर्याय बघा, बघा ताकामध्ये लॅक्टोबॅसिलस बॅसिली असतात आणि ते लॅक्टिक ऍसिड तयार करतात. या लॅक्टिक ऍसिडमुळे काय होतं, ढोकळा जो आहे तो जाळीदार बनतो आणि त्याला आंबट पण चव येते, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे अतिशय करेक्ट उत्तर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया, बघूया क्वेश्चन काय आहे. मित्रांनो हा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 3, दह्यामध्ये कोणते आम्ल असते? प्रश्न काय आहे? दह्यामध्ये कर्ड्स कोणते आम्ल असते? पहिला पर्याय आहे ॲसिटिक ॲसिड म्हणजे ॲसिटिक आम्ल, दुसरा पर्याय आहे सायट्रिक ॲसिड, तिसरा पर्याय आहे लॅक्टिक ॲसिड आणि शेवटचा पर्याय आहे चौथा ब्युटेरिक ॲसिड. तर मित्रांनो बघा, दही जे असतं त्या दह्यामध्ये ॲसिटिक ॲसिड नसतं, सायट्रिक ॲसिड नसतं आणि ब्युटेरिक ॲसिड सुद्धा नसतं. तर दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असते. कोणतं ॲसिड? लॅक्टिक. दुधामध्ये लॅक्टोज नावाची शुगर असते. मग त्या दुधाचं दही करण्यासाठी आपण त्याला विरजण घालतो. त्या विरजनामध्ये लॅक्टोबॅसिलस बॅसिली असतात, ते त्या लॅक्टोज शुगरचं रूपांतर लॅक्टिक ॲसिड मध्ये करतात. समजलं? आणि म्हणून दुधाचं काय होतं, ते दही झालेलं असतं. पर्याय क्रमांक 3 अतिशय अचूक उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा मित्रांनो, हा चौथा क्वेश्चन बघा. संत्र्यामध्ये कोणते ॲसिड असते? बघा, ज्याला आपण ऑरेंज म्हणतो, संत्रा म्हणतो, त्या संत्रा नावाच्या फळामध्ये खालीलपैकी कोणता आम्ल असतं, कोणतं ॲसिड असतं? पहिला पर्याय लॅक्टिक ॲसिड, दुसरा पर्याय सायट्रिक ॲसिड, तिसरा पर्याय फॉर्मिक ॲसिड, चौथा पर्याय ब्युटेरिक ॲसिड. तर बघा, लिंबू वर्गीय फळांमध्ये लॅक्टिक ॲसिड नसतं, फॉर्मिक ॲसिड नसतं, ब्युटेरिक ॲसिड नसतं. तर सर्व प्रकारच्या लिंबू वर्गीय पदार्थांमध्ये, फळांमध्ये सायट्रिक ॲसिड असतं. बघा, लिंबू वर्गीय जे फळ असतात त्याच्यामध्ये कोणतं आम्ल असतं? सायट्रिक आम्ल असतं. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर असेल. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे. चला सगळ्यांनी पाचवा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 5, रसायनांचा राजा खालीलपैकी कोणाला म्हणतात? रसायनांचा राजा खालीलपैकी कोणाला म्हणतात? किंग ऑफ केमिकल्स पोटॅशियमला म्हणतात का? नाही, हा धातू आहे, क्रियाशील धातू आहे पण नाही. सोडियमला म्हणतात का? हा पण क्रियाशील धातू आहे पण याला पण रसायनांचा राजा म्हणत नाहीत. गंधक आम्ल बघूया आणि इथं म्हटलंय नत्र आम्ल. तर बघा, पहिला, दुसरा आणि चौथा पर्याय चुकीचा आहे. अचूक पर्याय, अचूक उत्तर आहे गंधक आम्ल. H2SO4 म्हणजेच सल्फ्युरिक ऍसिड. याच्यामध्ये गंधक असतं बघा, हे गंधकाचा संयुग आहे आणि सल्फ्युरिक ऍसिड जे आहे H2SO4 आहे, H2SO4 लाच गंधक आम्ल म्हणतात आणि याला रसायनांचा राजा म्हणतात. आणि हे नत्र आम्ल जे आहे HNO3 आहे की नाही, याला रसायनांचा राजा म्हणत नाहीत. म्हणून पर्याय क्रमांक 3 अतिशय करेक्ट उत्तर आहे. ध्यानात ठेवा, गंधक आम्ल म्हणजेच सल्फ्युरिक आम्ल आणि याला म्हणतात रसायनांचा राजा. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. क्रमांक 6 बघा सगळ्यांनी. लाल मुंग्यांच्या दंशामध्ये कोणते आम्ल असते? जेव्हा लाल मुंगी आपल्याला चावते तेव्हा आपल्याला काय होतो? त्रास होतो, इजा होते. हा, त्या जागी आपल्याला काय होतं? जलन होते. मग लाल मुंग्यांच्या दंशामध्ये खालीलपैकी कोणतं आम्ल असतं ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो? बघा, हायड्रोक्लोरिक आम्ल आहे का? नाही. ॲसिटिक आम्ल आहे का? नाही. नायट्रिक आम्ल आहे का? नाही. तर वरील तिन्ही पर्याय चुकीचे आहेत. फार्मिक आम्ल, बघा फार्मिक नावाचं आम्ल असतं लाल मुंग्यांच्या दंशामध्ये आणि त्या जेव्हा आपल्याला चावतात तिथे आपल्याला काय होतो? इजा होते, त्रास होते. बरोबर आहे. चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 7 कडे जाऊया. बघूया प्रश्न क्रमांक 7 काय आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7 बघा. अतिश्रमामुळे स्नायुदुखीमध्ये खालीलपैकी कोणते रसायन जबाबदार असते? आपण अतिश्रम करतो तेव्हा आपल्या स्नायूंमध्ये वेदना व्हायला लागतात, स्नायू दुखायला लागतात श्रम केल्यामुळे, जास्त श्रम केल्यामुळे. मग खालीलपैकी कोणतं रसायन आपल्या या स्नायूंमध्ये तयार होतं की त्यामुळे आपल्याला काय होतं? स्नायुदुखी होते. सांगा बरं, अतिश्रम केला असता खालीलपैकी कोणतं ऍसिड तयार होतं शरीरामध्ये त्यामुळे स्नायुदुखी होते? पहिला पर्याय आहे लॅक्टिक ऍसिड, दुसरा पर्याय आहे इथेनॉल, तिसरा पर्याय आहे फॉर्मिक ऍसिड आणि चौथा आणि अखेरचा पर्याय आहे ॲस्कॉर्बिक ऍसिड. तर बघा, इथेनॉल नाही, हे तर ऍसिड नाहीच. फॉर्मिक ऍसिड त्या मुंग्यांच्या दंशामध्ये असतं. ॲस्कॉर्बिक ऍसिड देखील चुकीचा पर्याय आहे. मग आता करेक्ट अचूक असा पर्याय कोणता आहे? तर लॅक्टिक ऍसिड. बघा, लॅक्टिक ऍसिड ज्याला आपण म्हणतो, जे आपल्याला दह्यामध्ये देखील आढळतं, या लॅक्टिक ऍसिडमुळं काय होतं? आपली स्नायुदुखी व्हायला लागते. अतिश्रमामुळे लॅक्टिक ऍसिड तयार होतं आणि स्नायुदुखी व्हायला लागते. म्हणून पर्याय क्रमांक 1 अतिशय अचूक उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8 तुमच्या समोर आहे, बघू शकता. बघा काय आहे प्रश्न, व्हिनेगार मध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? व्हिनेगार ॲसिटिक आम्ल असतं का, सायट्रिक आम्ल असतं का, टार्टारिक आम्ल असतं का, हायड्रोक्लोरिक आम्ल असतं का? तर बघा, व्हिनेगार नावाचा जो पदार्थ आहे त्याच्यामध्ये सायट्रिक आम्ल नसतं. सायट्रिक आम्ल लिंबूवर्गीय फळांमध्ये असतं. टार्टारिक आम्ल चिंचेमध्ये असतं. हायड्रोक्लोरिक आम्ल देखील आपल्या जठरामध्ये वगैरे असतं, माहित आपल्याला, तयार होतं, त्याच्यामुळे अन्नाचं पचन वगैरे होतं. मग आता हे पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 चुकीचे पर्याय आहेत. अचूक पर्याय आहे पहिला पर्याय ॲसिटिक आम्ल, आणि ॲसिटिक आम्ल आपल्याला व्हिनेगारमध्ये आढळतं, है की नाही? चला तर व्हिनेगारमध्ये ॲसिटिक आम्ल असतं, पहिला पर्याय अचूक आहे. चला प्रश्न क्रमांक 9 बघूया काय आहे.
मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9 सगळ्यांनी बघा. आम्लांची चव डॅश डॅश असते. पहिला पर्याय आंबट, दुसरा पर्याय आहे गोड, तिसरा पर्याय आहे खारट आणि चौथा पर्याय आहे तिखट. मग खालीलपैकी कशी असते आम्लांची चव? गोड असते का? नाही, आम्ल गोड नसतात. खारट असतात का? नाही. तिखट असतात का? नाही. तर आम्ल ही आंबट असतात, चवीने आंबट असतात. म्हणून पर्याय क्रमांक 1 अचूक उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. यानंतरचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10 बघा. लिंबाच्या रसात कोणते आम्ल असतं? आपल्या घरी जे लिंबू असतं, लेमन, त्या लेमन मध्ये जो ज्यूस असतो, जो रस असतो, त्या रसामध्ये खालीलपैकी कोणतं आम्ल असतं? टार्टारिक पहिला पर्याय, दुसरा पर्याय लॅक्टिक, तिसरा पर्याय सायट्रिक, चौथा पर्याय ॲसिटिक. तर खालीलपैकी कोणतं आम्ल लिंबाच्या रसात असतं, लेमन ज्यूस मध्ये असतं? बघा, टार्टारिक आम्ल चिंचेमध्ये असतं, म्हणून हा पर्याय चुकीचा आहे. लॅक्टिक आम्ल मी तुम्हाला सांगितलं दह्यामध्ये असतं. ॲसिटिक ऍसिड व्हिनेगार मध्ये असतं. मग आता पहिला, दुसरा आणि चौथा पर्याय चुकीचा आहे. आता बघा, वारंवार मी तुम्हाला सांगितलं, याआधी आपण एक क्वेश्चन बघितला आहे, तिथे विचारलं होतं संत्र्यामध्ये कोणतं आम्ल असतं. आता लिंबूवर्गीय काय आहे, फळ आहे संत्रा, मग त्याच्यामध्ये कोणतं आम्ल होतं? सायट्रिक. तर लिंबामध्ये सुद्धा काय असतं? सायट्रिक आम्ल असतं. कोणतं? सायट्रिक. म्हणून लिंबूवर्गीय फळामध्ये सायट्रिक आम्ल तुम्हाला आढळेल. सर्व विद्यार्थ्यांनी प्रश्न क्रमांक 11 बघायचा आहे. बघा प्रश्न काय आहे, प्रथिने कशापासून बनलेली असतात? प्रथिने, प्रोटीन्स खालीलपैकी कशापासून बनलेली असतात असं विचारलंय. आश्चर्यचकित होऊ नका, आम्ल, आम्लारी आणि क्षारमध्ये हे प्रथिने कुठून आलं असं तुम्हाला वाटेल, पण जेव्हा तुम्ही याचं उत्तर बघाल तेव्हा हा प्रश्न योग्य आहे. बघा, प्रथिने कशापासून बनलेली असतात असं विचारलंय. अजीवनसत्वापासून बनलेली असतात का? व्हिटॅमिन ए पासून नाही. ब जीवनसत्वापासून म्हणजे व्हिटॅमिन बी पासून नाही. युरिक ऍसिड पासून बनलेली असतात का? नाही. अमिनो आम्ल म्हणजे अमिनो ऍसिड पासून बनलेली असतात का? तर हो. तर बघा, प्रथिने ही अमिनो आम्लांपासून, अमिनो ऍसिड पासून बनलेली असतात. म्हणून पर्याय क्रमांक 4 अतिशय अचूक उत्तर आहे. अमिनो ऍसिड्स पासून आपल्या शरीरातील किंवा विविध प्राण्यांच्या शरीरातील प्रथिने बनलेली असतात. चला यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. हा मित्रांनो, हा प्रश्न वाचा. प्रश्न क्रमांक 12, स्वयंपाकघरात चिंचेबरोबर डॅश डॅश वापरल्यामुळे मानवी शरीराचा पीएच नियंत्रित ठेवण्यास मदत होते. स्वयंपाकघरामध्ये चिंचे बरोबर आपण काय वापरलं म्हणजे मानवी शरीरातील जो पीएच आहे, पीएच व्हॅल्यू आहे, ती नियंत्रित ठेवण्यास मदत होते. आता बघा मित्रांनो, ही जी पीएच व्हॅल्यू असते, ज्या पदार्थाचा pH 0 असतो, बघा, ज्या पदार्थाचा pH 0 ते 7 असतो असं समजा, 0 ते 7, तो पदार्थ आम्लधर्मी असतो. आणि ज्या पदार्थाचा pH 7 पेक्षा जास्त ते 14 पर्यंत असतो तो पदार्थ आम्लारी धर्मी असतो. 7 ते 14 म्हणजे 7च्या पुढे 14 पर्यंत, समजलं? आणि ज्या पदार्थाचा pH केवळ 7 असतो, 7, तो ना आम्लधर्मी असतो ना आम्लारी धर्मी असतो, तो उदासीन असतो. कसा असतो तो? उदासीन असतो. मग चिंचेमध्ये टार्टारिक ऍसिड असतं, चिंच आम्लधर्मी असते आणि जर आपण वरणासोबत म्हणजे वरणामध्ये चिंच टाकून खाल्ली तर शरीरामध्ये ऍसिडिटी वाढण्याची शक्यता असते आणि ती वाढू नये म्हणून खालीलपैकी आपल्या शरीराचा pH नियंत्रित राहावा म्हणून चिंचेसोबत खालीलपैकी काय मिसळतात? आमसूल, खडीसाखर, गूळ, हिंग. तर आमसूल नाही, खडीसाखर नाही, गूळ नाही, तर हिंग. तर लक्षात ठेवा, तर आपल्या शरीराचा pH काय नियंत्रित राहावा म्हणून चिंचेसोबत हिंग मिसळतात. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 13 बघा, pH मापन श्रेणीत सामान्यपणे पाण्याचे मूल्य किती असते? मी आता तुम्हाला pH value म्हणजे काय, pH मूल्य म्हणजे काय सांगितलं तुम्हाला. तर बघा मित्रांनो, ज्या पदार्थाचा pH 7 असतो तो पदार्थ ना आम्लधर्मी असतो ना आम्लारी धर्मी असतो. आणि ज्या पदार्थाचा pH 7 पेक्षा कमी असतो, 0 पर्यंत असतो, बघा 7 ते 0 पर्यंत ते पदार्थ आम्लधर्मी असतात. आणि ज्या पदार्थाचा pH 7 पेक्षा जास्त ते 14 पर्यंत असतो ते पदार्थ काय असतात? आम्लारी धर्मी असतात. सगळ्यात जास्त आम्लारी धर्मी पदार्थ 14 pH value वाला असतो आणि सगळ्यात जास्त आम्लधर्मी पदार्थ 0 pH वाला असतो. आणि ज्या पदार्थाचा pH किंवा pH value, pH मूल्य 7 असतं तो ना आम्लधर्मी असतो ना आम्लारी धर्मी असतो. आपल्याला विचारलंय pH मापन श्रेणीत सामान्यपणे पाण्याचे मूल्य pH मूल्य किती असते? 1 पहिला पर्याय, दुसरा पर्याय 0, तिसरा पर्याय 14 आणि चौथा पर्याय 7. तर बघा, पाणी ना ऍसिडिक आहे ना बेसिक आहे, पाणी ना आम्लधर्मी आहे ना आम्लारी धर्मी आहे आणि म्हणून पाण्याचा जो pH आहे तर बघा 7 पेक्षा कमी नाही आणि 7 पेक्षा जास्त नाही, 7 इतका असतो. म्हणजे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे बघा. पाणी उदासीन आहे, ना ते आम्लधर्मी आहे ना आम्लारी धर्मी आहे, आणि म्हणून पाण्याचा pH जो आहे तो किती आहे? 7 आहे. तर मित्रांनो, आम्ल, आम्लारी आणि क्षार या टॉपिकवर विचारलेले सर्वच्या सर्व क्वेश्चन PYQs मधले मी घेतलेले आहेत. तुम्ही हे प्रश्न नक्की वाचून जा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. आणि आजची तासिका मी इथं संपवतो. मित्रांनो, उद्याच्या तासिकेमध्ये, पुढच्या तासिकेमध्ये आपण नवीन टॉपिक घेऊया आणि त्यावर विचारलेले, तुमच्या परीक्षांना विचारलेले PYQs जे आहेत ते बघूया. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.